संध्याकाळचे वाजलेले सव्वा चार. तर आता आम्ही चहा पण ठेवले माणसांना. तर आराम कसला ना काय कसला, आम्ही सगळ्यांची नुसती आवाज ठोकाठोकी चालूच आहे दुपारची. तर त्यांना आता चहा ठेवले ठेवले चहा, तो साखरेचा चहा आहे, सग सगळ्यांना ठेवले आणि आम्हाला ठेवले बिना साखरेचा. नाही आली परत वेदिकाला बघायला, तर वेदिका तिकडे पंकुरींच्या तिकडे गेले. आणि तसे ठेवले बाबांना चहा कोरा. तर यांना पण माणसांना चार पाच कप द्यायचं आहे आणि त्यांना ठेवले, आईंना ठेवले. तर ह्यो पण मला ठेवले, ह्यो पण उकाळले. तर चहा पिऊन घेऊ. चहाचा मस्त मोसम आले चहा पियाचा. दिवस एवढे लवकर काही चहा पित नव्हतो, पण आता पाऊस पडतं थोडा थोडा, तर लगेच चहाची ऑटोमॅटिक आठवण येते. तर आता चहा पण पिऊन घेतो. आणि भांडी पण वापस मांडल्या. मग अशी पूर्ण भांडी घासली ती आणि तीच लावत पण होतं, इथे लावा लावायची पण होती. मला पण घेतली आणि मी अर्धी भांडी हे निघल्याने होती ती. भातबीत सगळा संपला. वेल्डर आले त्याला पण जेवायला दिला. सगळ्या भाज्या बिज्या संपल्या आणि थोडासा राहिले हो काढून ठेवू आता शेवलोळीचा आंबाट. बाकीची भांडी घासून घेता आता. मस्तपैकी सगळ्यांना स्पेशल चहा ठेवले. इथे बुकी कमी पडलेली टाकली ती पण. थोडा उकळला येऊ द्या अजून.
मम्मी चहा ठेवायचे चार कप.
ठेवले ठेवले.
हा.
मला माहीत होतं चहाची ऑर्डर येईल, तर मी पहिलाच ठेवला. आणि कार्तिकीने घेतला आहे मोठा जगामगा कपडा आज जगामगा. तर इथे चहा पण सगळ्यांना भरले. बाबाची ऑर्डर आलतीच वेदे कार्तिकीला चहाची, आणि जास्तीच चहा आहे काढू आपण. तिकडे घेऊन जाईल अंगण्यात, नाही मेस्तरीना देते तशी. टाईम झाले सगळे चहा पितान तिकडं मंडळी. कार्तिकी गप ना, कार्तिकी जाम डिमांड. हे बघा सगळी चहा पिताना कार्तिकीने अशी डोका घातला काय नाही. कार्तिकी ठेव प्ला. आपण पण चहा पिऊया, सर्व ते पितान चहा. आपण पण चहाची मजा घेऊया. हॉलमध्ये जाऊया फॅनवरती, इथेच लय गरम होतं. तर या चहा पियाला सर्वाई. घेतलेले आमरस बनवायला घेतले. रात्री बनवला तर आपण तो तुम्हाला दाखवला होता सकाळी मी, पण तो काही ते तोंडाला पुरला नाही एवढूसा. आणि आता जे आंबं होते ना तीन चार, ते पण संपलं.
तीन चार दोनच होते.
दोनच होतं ते दाखवलं होतं मगाशी मी, पण काही नाही. काम धंदा तर काहीच करायची माहिती नाही. आणि आमरस बनवायला घेतले.
लाईट गेली.
आता लाईट पण गेली, तो फॅन बंद झाला, इन्व्हर्टर चालू झाला. आता वाजलेले सव्वा पाच. आणि आता कार्तिकी लाईट येईल तेव्हा बनवेल आमरस, तोपर्यंत कटिंग करून घेते. आणि आज एवढं कंटाळा आले ना, जाम कंटाळा आले.
फॅन बंद कर लाईट.
तर आता बघूया भाकरी वगैरे टाकायची आहे, पण ती तशी जामच कतारा पडली. तर बघू आता कशा काय भाकरी टाकायच्या. गॅसवर नाही एवढ्या जमणार मला, गॅसवर एवढे सर्व उभा नाही जमणार.
चपाती.
दोन तीन ठीक आहे, चपात्या कोण रातची खाणार नाही.
रात्रीची कोण चपाती खाणार नाही.
मी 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 काय
तू खाशील का? पप्पा बाबा नाही खाणार, कोणच नाही. चपाती नाही पटणार कोणाला, भाकरी द्या रात्रीचे. आमच्या इकडे जे भाकरी लवर असतात, चपाती लवर नाही कोणीच. तर चला बघूया आता काय होतं तो. मिस्त्री तर तिकडं अजून काम करतात, बघूया त्यांचं काम कुठपर्यंत आले तो. इथल्या अर्धी रेती तर संपली आपली. मिस्त्री चढली वरती, ते वरती गेल्या आणि तिथनं तिथं गलतं ना तिथं झाकाला गेल्या. आणि इकडं काय, इकडं आपला प्लास्टर झाला, इकडचा प्लास्टर झाला. आणि चुलीला आपल्या झाकून ठेवले, बघू आता. आणि हा कडप्पा आहे अजून, याला बसवायचा आहे. ते बघूया कसं काय करतात ते. आजचं काम तर एवढंच आहे. चालली आहे सगळी भात पेरणी करायला गेली रिक्षा. ना प्रियांशला वाटलं कोण गेले ना कोण ना, प्रियांश मागच. प्रियांश कले आवाज आवाज तर प्रत्येकाचे तो त्यांना तो पण नेला पेरणीला ना. आता काही मी काही जाणार नाही. त्या साईडला त्या बाहेरच्या शेतान पेरणी करायला गेल्या सगळी जणं गेल्या, रिक्षा घेऊन कोण गेले, कोण गाडी घेऊन, आणि ट्रॅक्टर ट्रॅक्टर पण आले.
कोण चालत गेले.
तर आता मी काही जाणार नाही, माझा भरपूर भांड्यांचा पण पसारा पडले आणि मला भाकरी पण टाकायला लागते, त्याच्यामुळे मी काय जाईत नाही. आईच गेले तर जाऊ दे आई, मी घरात राहिले. ना कार्तिकीचा आमरस तयार झाले. हे बघा ना, मर मरणाचा गोर केले कार्तिकाने.
मी अर्ध नीट पण केला.
तर चला नंतर भेटूया. लाईट पण डीम झाली. इथल्या त्या इथं तारपत्रे टाकले त्या ह्याच्यावरती, तर पिशव्या दोन त्या काढल्या बाद झाली राधिका. तर या साईडला आई आईने असं केलं तर चुलीला, तो पण काढून ठेवला. मग आता चूल पेटवायला भेटेल, पक्की नको काढू, चूल पेटणार नाही. आता चुलीवरती साफसफाई, राधिकाला सांगते झाडू मारायला, ती झाडू मार, मग लगेच चूल पेटवते.
अरे यो
तोपर्यंत उन्हावणी ठेवते आणि भाकरीची सुरुवात. आणि हा फायनल त्याही प्लास्टर केले इथला. आणि तर आता ही तशी उद्या ना पूर्ण काम होईल, तशी पण फि फिनिशिंग येईल, तेव्हा तुम्हाला दाखवेन कसं काय होतं तो. एक सारखा येईल सर्व आणि लुक पण मस्त येईल. ना सगळं गल्ला ता तर तो पण सारखा सिरमेटान लेपले, सगळ्या रेले खाली आल्यान. हे बघा किती रेलं आल्यान. तो पण राधिकाला सांगले का तू एक बालदी घे ना फडका घे, सर्व पुसून काढे बा, सगळं सिरमेटचे घाण आले. राधिकाला सांगते पुसायला, तोपर्यंत मी उन्हावणे दांडलते. उन्हावणे पण दांडलला झाकून ठेवले दोन पाच एक मिनटं. आणि इकडं घाण पण भरले, ती पण पुसाची आहे.
नाही इकडशीन भांडी भरल्यान लावायची, झाकून ठेव, उलटी करून ठेवल्यान. आता राधिका लावते भांडी, निताल दिल तोपर्यंत. आणि आपली चूल पण पेट, तर इकडशीन चूल पण पेटवली पहिलाच. आता ओली झाल्यावर पेटणार ना, पण पेटली मस्त. पेटतं तोपर्यंत आपण उन्हाने मलून घेऊ, तापेल तोपर्यंत चूल. पाणी आलता पण पाणी लगेच गेला. उजेराला एक साईडला कालोख झाला. कोंबड्या पण आल्या सगळ्या ना. तिकडे लग्नाचा आवाज येत असेल, गावात लग्न आहे, म्हणजे आज आलं ते गावात. वसरला हलत होती पण मी काय गेलो नाही. मला पण वसरला हलत होती आज आणि उद्या लग्न होता, मी काय गेलो नाही का तर टाईमच नाही भेटला. तुम्ही तर बघितलंच किती माणसं घरात आहेत, काम करायला काम करायला माणसं चालू आहे आणि गडबड. आणि आपली भात पेरणी पण नव्हती झाली, त्याच्यामुळं काय म्हणजे गोष्टच ना काढली त्यांच्यावर, आम्हाला सोडा म्हणून वसरला. तर बरं जाऊ दे बरं, इथलं काम आवर आवरून होऊ दे, नंतर बघू आपण जायचं काय नाही जायचं. त्या तुला एवढी छान हवा सुटले ना, एकदम गार गार. प्रियांश काय राधिकाला सोडत नाही, तिचा म्हणजे पिछाच दुकान.
परवा बस.
काय चला दुकानावर खाऊ काय याला चालू आहे. काटवट माझी घरानच ठेवते मी. तर इथंच मी पलटी केला पीठ आणि पाणी पण भरला. चला घेऊन जाऊया चुलीजवळ डायरेक्ट. आणि आणले चिंबोरी, तिला चिम तिला गेटाच्या बाहेर चिंबोरी भेटले.
गेटाच्या बाहेर.
जा सोड जा तिला, नको मारू जा. सांगितली सोडायला तिला. चालू झाले ना तिथपासून माझी वस्तू एक पण ठिकाणावर नाही भेट, नाही फडका भेट, पिरा भेटे बसायला ना काहीच ना. आता पिरा कुठे आहे काय माहिती, त्याला शोधतो. पीठ टाकले ना, जास्ती थंड झाले मग भाकर पण न वलणार नाही. कुठे टाकले काय माहिती. पाटा पण इकडं माझं पाडले, तिकडं त्या साईडला पाटा पण आहे. पण ठेवले असं त्याला पण घासायला लागेल काम झाल्यावर, मला लागतं कधी कधी. का आता
आपलं हे सगळं उरकल्यावर एकवीस तारखेला झाल्यावर.
काय करा. जेवण पण आता ऑलमोस्ट झालेलं आहे. नाही इकडशीन मुलींना चिकन बनवले, त्याला उतरून ठेवायचं आहे आता. तो गॅसवरच ठेवले, काही उतरला नाही. नाही इकडं भाजी घातले, माझी भाजी पण आता होते. नाही इकडं घातले मी चिकन बनवले मुलींना, मी तर नाही खाणार, माझा मंगळवार आहे आज. आणि इथं मी आता ताजा ताजा पनीर बनवले, त्याला तलाला घेतले आता मी.
चम्मच कुठे आहे?
इथं तिथं असेल बघ. इथं शेकटाची शेंगाची भाजी घातली आणि बटाटा. तर त्याच्यानं आता पनीर टाकायचं आहे, फ्राय करते पनीर आता मस्त की ता ताजा पनीर बनवले. हे बघा मस्त नरम पनीर आहे, एकदम एकदम नरम ताजा पनीर बनवले आणि त्याच्यात टाकते. पाणी निघले, हा म्हशीला कामा येईल. आणि एवढा फ्राय करून घेते ना, त्याच्यानं टाकते, मस्त चवीला लागेल. ना पनीर पण एवढा ताजा ताजा एवढा मस्त झाले ना, बघा नरम मस्त ताजा ताजा. आता जेवतील. प्रियांशने पण राईस खाल्ले, बाबांनी त्याला राईस आणला होता खायला. माणसांना नाक्यावर घेऊन गेलं बाबा, तर त्या प्रियांशला पण आणला आणि आम्हा मुलींना पण चिकन घेऊन आलं. बाबा होता काय आणू त्यांना, तर मी सांगितलं चिकन आणा, तर त्यांना चिकन आणला आणि प्रियांशला राईस आणला होता बाबांनी. तर प्रियांशने पण राईस खाल्ले, तर आता त्याला पण पोट भरले आता. नाही तर त्याला ना कांदा भजी बन कांद्याचा पोला ना, आता किती दिवस ना कांद्याचा मी पोला बनवते, एवढं मस्त खाता ना भाकर, कांद्याचे दोन पोले खाईल आणि भाकर पण खाता मस्तपैकी. तर त्याला आता काय काय बनवायला ना लागायचा, मी बनवणार होतो पण आता त्यांनी बाबांनी राईस आणलेला मस्त खाल्ले त्यांनी. मस्त पनीर पण आपला तळला आणि ताजा पनीर आहे ना, तर मस्त लुसलुशीत झाला. फ्राय पण मस्त होईल आणि भाजीला पण टेस्ट लागेल. पनीर पण तळला, डायरेक्ट टाकूया आपण आता याला. आता थोडे पाच मिनटं झाकता हो. भाजी आपली रेडी, सगळं टाकले भाजीन मी मीठ वगैरे झाकता. आता तिला झाकून ठेवते. आणि रा वेदिकाने बघा, राधिकाने तसंच उघडं ठेवला. आणि यातला पण गॅस चालू करते, बंद केली ती मी.